अमरावती जिल्ह्यातील वाढोणा रामनाथ येथे शिवरात्रीनिमित्त महाशिवपुराण कथेचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवपुराण प्रवक्ते जागतिक कथाकार प्रदीपजी मिश्रा यांच्या अमृतुल्य वाणीतून प्रोजेक्टद्वारा स्क्रीनवर प्रसारण करण्यात आलं होतं. दोन मार्च ते नऊ मार्चपर्यंत शिवपुराण कथेमध्ये जागतिक कथाकार प्रदीपजी मिश्रा प्रोजेक्टद्वारा स्क्रीनवर यांचं कथेचं प्रसारण होत होतं. या कथेला भाविकांची व शिवभक्तांची बुद्धेश्वर संस्थान येथे मोठ्या प्रमाणात गर्दीसुद्धा जमली होती. भाविकांना मात्र कथाकार प्रत्यक्षात प्रदीपजी मिश्रा असल्याचाच भास होत होता. लाखो भाविकांचा जनसमुदाय या शिवपुराण शिवकथा श्रवण करण्याकरता बुद्धेश्वर संस्थांवर उसळून आला होता. संस्थेचे अध्यक्ष पंजाबराव माटोडे यांच्या सहकार्यातून प्रकाश नागरेचे यांच्या कल्पनेतून प्रोजेक्टद्वारा शिवपुराण कथा लावण्याची इच्छा ईश्वराने पूर्ण केली. या कथेला भाविकांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला.
हर महादेव. निमित्त वाढोणा नगरी वाढोणा नगरीच्या या जे बुद्धेश्वर इतवारगीर महाराज संस्थान आहे, इथे सातशे वर्ष जुनं अशी शिवलिंग आहे आणि इथं आम्ही शिवपुराणाचा कार्यक्रम जो आयोजित केला, हा एक नवीन कल्पकतेनं आम्ही आयोजन केलं. आपल्या जगप्रसिद्ध असे आपल्या भारताचे जे कथाकार आहेत, जे शिवकथा करतात, प्रदीप मिश्राजी यांनी केलेल्या कार्यक्रमाचं सात दिवसाचं जे प्रसारण होतं ते जसेचा तसं आम्ही पुनः प्रसारण वाढोणा नगरवासियांना केलं आणि जी जो लाभ त्यांच्या कथेला जाऊन पाच पाचशे किलोमीटर चार चारशे किलोमीटर जाऊन तिथे उन्हात बसून सर्वांना तो जो लाभ घ्यावा घ्यायचा घ्यावा लागतो, तोच लाभ या मंदिर परिसरात आणि या शिवरात्री महोत्सवात संपूर्ण ग्रामवासियांना मिळाला आणि संपूर्ण ग्रामवासीय महिला मंडळी, पुरुष मंडळी या या उपक्रमातून आनंदित झालेले आहेत. आणि हा जो शिवजींचा जो कृपादृष्टी वाढोणावासियावर गावावर मिळायला पाहिजे, ती कृपादृष्टी सर्वांना मिळालेली आहे. आणि शिवजीची आराधना कशी करायची, शिवजीचे पूजन कसं करायचं याबद्दल जे महाराजांनी माहिती दिली ती माहिती सर्वांना फारच उपयोगी पडणार आहे. आणि त्यांचे जीवन जीवनात त्यांना शिवजीची भक्ती करण्याची जी एक महाराजांची पद्धत आहे ती सर्वांना सोप्या भाषेत पटलेली आहे. आणि हे शिवमहापुराणाचं आम्ही जे प्रोजेक्टरद्वारा इथे लाईव्ह प्रसारण केलं त्याच्यातून सर्वांना महाराजांच्या कथेपर्यंत पोहोचणं शक्य नाही आहे, पण महाराजांचीच कथा आम्ही सर्व लोकांपर्यंत पोहोचून त्यांना त्याचा लाभ दिलेला आहे. आणि जे काही आमच्या आम्हाला शक्य होतं असा आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आणि आज आज या कार्य शिवरात्रीच्या पर्वावर आज या कार्यक्रमाची सांगता झालेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.